आणि इकडे बघता ही बघा आपली परी पण तयार आहे सकाळच राईडसाठी. आणि बाहेर बघताय ना तर बाहेर पूर्ण काळोख आहे बघा, पूर्ण काळोख आहे बाहेर. नमस्कार, शुभ सकाळ मंडळी, मी सौरभ. स्वागत करतो तुमचं सकाळ सकाळ आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी टायटल थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेलच आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे ते. मंडळी आम्ही आज चाललो आहे कोल्हापूरला. तर माझ्यासोबत ना बघ इकडे श्याम आहे. तर मंडळी कोल्हापूरला जाण्यासाठी ना एक रस्ता म्हणजे आंबाघाट, आंबाघाट कोल्हापूर. दुसरा म्हणजे एक ओणी वाटूमागे तिकडून एक अनुस्कुरा घाट आहे. तर त्या घाटाने आम्ही आज जाणार आहोत, कारण मी आज पहिल्यांदाच जाणार आहे त्या घाटमार्गे. तर मंडळी आता आम्ही ना दाभोळे घाटात हे बघा, आणि सकाळच्या आता 6:30 वाजलेत. आणि इकडे बघता नाही बघा खाली ना सुंदर असं धुकं लागलं आहे बघा, खाली आहे दाभोळे पण. आणि सकाळचं थंडगार असं वातावरण झालं आहे, जाम भारी वाटते. आणि खाली ना कोंबडे पण ओरडत आहेत. इकडे बघताना हे बघा आपली इकडे परी उभे, म्हटलं हेल्मेट आहे ना, आपण हेल्मेटला ना इकडे मोबाईल होल्डर वगैरे लावले आहे. तर आज ना थोडा मोटो व्लॉगिंगचा प्लॅन आहे, तर बघूया, कारण धुकं पण आता सकाळ बरंच आहे. आणि आता पुढे गेल्यावरती बघू व्हिडिओ कसे येतात ते, कारण व्हिडिओमध्ये आवाज किती येईल ना हे मला देखील माहीत नाही, त्याच्यामुळे ट्राय करून बघूया. चला तर चला मंडळी, आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला समोर बघताय तर आहे दाभोळे घाट, आणि धुकं बघा किती पडलंय. समोरून ना पाण्याचे तुषार असे ना चेहऱ्यावरती येत आहेत, भारी. समोर बघताना तर ते बघा धुकं बघा किती लागलंय ते. हे बघा असं धुकं ना वाऱ्यासारखं इकडे वरती जात आहे. आणि इकडे ना रत्नागिरी कोल्हापूर हायवे ना जोरदार काम चालू आहे, त्याच्यामुळे ना कोल्हापूरला जाईपर्यंत पूर्ण रस्ता खराब आहे. त्यामुळे आम्ही म्हटलेलं की यावेळी अनुस्कुरा घाटातून जाऊया. दाभोळे आपल्याला ना आता इथून राईट मारायचं आहे. हे बघा इकडे समोर बघताय बघा, इकडे मासेवाले पण आले सकाळच मासे घेऊन.
तर आपण ना आता भांबेडला येऊन पोहोचलोय. साई कृपा साखरपा सुंदरी ही बघा, इकडे ट्रॅव्हल्स पण आले आणि इकडे समोर पण एक ट्रॅव्हल्स आहे. आणि ही भांबेड बाजारपेठ. लेफ्ट लेफ्ट, यहाँ से लेफ्ट लेना है अभी हमें. इकडे बघता ना तुम्ही बघा, हे संपूर्ण पाचळ बाजारपेठ आहे. आणि इथून आपल्याला आता सरळ जायचंय अनुस्कुरा घाट रस्त्याकडे, अनुस्कुरा घाटात. सो त्याच्या आधी ना, घाटात जायच्या आधी इथे काहीतरी खायला भेटतं काय बघूया. मी आलो आता पाचळ. इकडे बघताय ना, तर इकडे नाही पाचळ बाजारपेठ आहे. पुढे तिकडे ना बस स्थानक देखील आहे पाचळचं. आणि याच रोडने ना समोर आपल्याला अनुस्कुरा घाटात जायचं आता. तर आता इथे थोडं थांबलेलं आहे आणि इकडे नाही बघा, आम्हाला आता भूक लागली सकाळी, त्यामुळे थोडं आता वडापाव खाऊया आणि मग पुन्हा आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला म्हणजे इकडे बघता नाही बघा, सकाळी गरमागरम वडापाव आणि इकडे मिरची. चला मंडळी सकाळच या वडापाव खायला. तर मंडळी गरमागरम वडापाव खाऊन झाला आणि आता पुन्हा पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आता आपण पाचळमध्ये आहोत आणि इथून आता डायरेक्ट जाऊया अनुस्कुरा घाटामध्ये. चला, सकाळचे मंडळी 8 वाजले. इकडे बघता अजून काही काही दुकानं ना उघडायची बाकी आहेत. आम्ही पुढे गेलेलो पहिल्यांदा आणि नंतर मग पाठी आलो, कारण पुढे ना एक पण वडापावचं किंवा नाश्त्याचं दुकान भेटला नाही आम्हाला, कारण अजून सकाळ होते. तर त्याच्यामुळे ना अजून काही काही जण आताशे आलेत, काही काही जण आताशे नाश्ता तयार करतात. तर एक भेटला आपल्याला तिथे, तिथे नाश्ता करून आपण आता पुन्हा निघालो. चला, आणि इकडे समोर बघताना बस लागले, तर हे ना पाचळचं बस स्थानक आहे. हे बघा इथे, हे रोडवरतीच आहे बघा, दोन्ही साईडला बस लागल्यात, या साईडला पण बस लागले. कोल्हापूर 70 किलोमीटर इथून आणि अनुस्कुरा घाट आपल्याला इथून आता एक 11 किलोमीटर वरती आहे. आई शपथ, इथे बघा रस्ता बघा इथे किती खराब आहे तो.
आपण भांबेड मार्गे आलो ना तर तो रस्ता चांगला होता, पण आपण भांबेडच्या पुढे पाचळ फाट्यावरून लेफ्ट घेतला ना त्याच्यानंतर ना आपल्याला अधेमध्ये अधेमध्ये ना रस्ता थोडा खराब भेटतो. हे बघा इकडे किती खड्डे आहेत. इकडे पण ना मध्ये मध्ये रस्ता चांगला भेटतोय आणि मध्ये मध्ये ना जाम खराब रस्ता भेटतोय. आणि इकडे ना आम्ही दोघे पण, आपला श्यामा पण आणि मी पण पहिल्यांदाच आलोय. श्यामा तू पण पहिल्यांदाच आलायस ना? हा पहिलीच वेळ. माझी पण पहिलीच वेळ आहे इकडे अनुस्कुरा घाटातून जाण्याची आणि श्यामाची पण. आणि मंडळी आता ना पाऊस पण नुकताच थांबलाय, पाऊस बऱ्यापैकी गेलाय म्हणता येईल. तर मंडळी आम्ही ना आता इथे थोडं थांबलोय अनुस्कुरा घाट चालू व्हायच्या आधी. आणि इकडे समोर बघताय ना तर इकडे चेकपोस्ट आहे, पोलीस कार्यालय रत्नागिरी. तर आता इथून ना अनुस्कुरा घाट चालू होतो हे बघा. आणि इकडून रस्ता ना एक नंबर रस्ता आहे बघा, जाम भारी रस्ता आहे. तर आता इथे तर दिसतोय चांगला, आता वरती जाऊन बघूया किती चांगला आहे तो, पुढे गेल्यावरती आपल्याला समजेलच. चला आता इथून घाट चढायला सुरुवात करूया. आणि आपण आता घाट चढायला सुरुवात केलेली आहे. हे बघा समोरचा डोंगर बघा काय जाम भारी दिसतोय.
अनुस्कुरा घाट हा मुंबई गोवा हायवे आणि कोल्हापूर यांना जोडणारा एक घाटमार्ग आहे. तर या घाटमार्गाने आपल्याला सौंदाळ मार्गे पाचाळवरून आपल्याला कोल्हापूर मलकापूर या ठिकाणी जाता येते.
समोर बघताय ना, आई शपथ एक नंबर, काय जबरदस्त दिसतोय बघा डोंगर रांग, सह्याद्री डोंगर रांग. तो समोर इकडे ना अनुस्कुरा घाट रोड दिसतोय, तो आपल्याला तिकडे जायचं आहे असं वरती. इकडे तर जामच रोड खराब आहे. सुरुवातीला फक्त चांगला होता इथे एक 100-200 मीटर, आणि इकडे जाम खराब रोड आहे. रस्त्यात खड्ड्यात की खड्ड्यात रस्त्यात तेच काय समजत नाही. बघा इकडे माती आणून टाकली आहे साईडला. हे बघा इकडे एक ना आपल्याला घाटात गाडी पण दिसते, सो आपल्याला पण आता तिकडूनच जायचंय.
आणि वरून जे दिसणारे काही नजारा असणार आहेत ना, जाम भारी.
इकडची वाहनांची वर्दळ कमी आहे.
हा, आणि इकडे ना गाड्यांची वाहतूक पण कमी आहे. आम्हाला मोजून 4 ते 5च गाड्या भेटल्या. म्हणजे आता इथून ना, हा बघा इथून रस्ता चांगला आहे, म्हणजे आता इथून ना प्रॉपर अनुस्कुरा घाट चालू होतो. आणि इकडे बघते बघा डोंगर बघा कसे आहेत, जाम भारी. वळणाचा घाट रस्ता, वळणा वळणाचा घाट रस्ता. तो समोर बघताय ना, समोर डोंगर बघा काय जबरदस्त वाटतोय, जाम भारी. आपल्या तिकडे ते वरती जायचं ते बघा इकडे. आता इथून प्रॉपर अनुस्कुरा घाट चालू झालाय. तो रोडला ना दोन्ही बाजूला आपल्याला सूचना लिहिलेल्या पाहायला मिळतील. वाहने सावकाश चालवा. चला, तो आपली आजची ही पहिलीच वेळ अनुस्कुरा घाटातील राईटची. अवघड चढ, नागमोडी वळणे, वाहने सावकाश अशा बऱ्याचशा सूचना आपल्याला या घाटात पाहायला मिळतील.
घाटातील नागमोडी वळणे आणि या घाटातील निसर्ग सौंदर्य येथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला नक्कीच भुरळ घालेल, एवढा सुंदर हा घाट रस्ता आहे.
घाटात रस्ता चांगला आहे हे एक बरं झालं. हा, मेन म्हणजे खरं तर घाटातच रस्ता चांगला पाहिजे. तो आपण थोडं वरती जाऊया डोंगरावरती, आणि तिकडे वरती थांबून ना सगळ्या निसर्गाचा आस्वाद घेऊया. ते एक चढावतच गाडी थांबले, बंद पडली वाटतं कदाचित. हे बघा
काय झालं?
गाडी बंद पडली.
आम्ही या अनुस्कुरा घाटाने पहिल्यांदाच कोल्हापूरला चाललो होतो, पण पहिलाच अनुभव खरंच खूप भारी होता. घाटात असलेली नागमोडी वळणे आणि घाटातून दिसणारं खालील निसर्ग सौंदर्य खरंच खूप पाहण्यासारखं आहे.
तर मंडळी, या घाटात आपल्याला विविध प्रकारची फुले पाहायला मिळतात, जसं की सोनकी, 7 वर्षातून एकदा फुलणारी कारवीची फुलं या घाटात आपल्याला बऱ्याच प्रमाणात पाहायला मिळतात. या घाटातील सर्व डोंगर कारवीच्या फुलाने पूर्णपणे भरून गेले आहेत.
हा, कारवीची फुलं. तर म्हणजे इकडे बघता नाही बघा, कारवी पण फुलले. आपल्याला इंस्टावरची ज्या रील्स पाहायला मिळतात ना, लोणावळा किंवा कास पठारावरची कारवी, तर ही बघा इकडे पण ही पूर्ण कारवी आहे डोंगराला, कारवीच कारवी. 7 वर्षातून एकदा फुलणारी कारवीची फुलं या डोंगरावरती आहेत पूर्ण. जबरदस्त काय नजारा आहे रे. हे बघ कारवीची फुलं बघ, कारवीच कारवी, एक नंबर. इकडे बघता नाही बघा, सर्व कारवीचीच झाड आहेत पूर्ण डोंगरावरती, कारवीच कारवी. बघा ही जी इथे पूर्ण झाडं दिसतात नाही, सगळी कारवीचीच झाडं आहेत. आणि बघा इकडे सोनतळ पण आहे, सोनकी म्हणतात पण आमच्याकडे ना सोनतळ म्हणतात हिला, जे आपण गणपती बाप्पासाठी वाहतो, दुर्वा सोनतळ.
आपण जसजसा घाट रस्ता वरती चढत जाऊ ना, तर आपल्याला एक वरती गेल्यानंतर मोठं धरण पाहायला मिळतं. तर त्या धरणाचं नाव आहे अर्जुना डॅम. तसेच आपल्याला या घाटातून डोंगरांच्या मध्ये असणारे धुक्याचे ढग देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात.
तर म्हणजे आम्ही आता येऊन पोचलो अनुस्कुरा घाटात. हे बघा खाली बघताना काय भारी वाटते बघा. तर घाट ना अजून बराच वरती आहे बघा तिकडे वरती, पण आम्हाला ना थांबण्याचा मोह आवरत नव्हता, एवढं भारी वाटते त्याच्यामुळे ना आम्ही इथेच थांबलो. थोडं वरती जाऊन पण थांबूया, पण आम्ही आज थोडा आता इथेच थांबलो आहे बघा. घाट रस्ता असा तिकडून आहे, तिकडून असं वरती जायचं. आणि या डोंगरावरती ना पूर्ण कारवीच कारवी आहे, कारवीची फुलं आहेत. हां, इकडे खाली डॅम पण आहे. आणि इकडे बघताना बघा श्यामा इथे फोटो काढायला थांबला ते बघा समोर ना तिकडे डॅम पण आहे. आणि हे असं काही दिसणारं दृश्य आहे हे बघा, जबरदस्त. आपण नाही बघा इकडून खालून आलेलो हे बघा. तर असा हा रोड आहे इकडून पूर्ण, तर आपण असं तिकडून आलेलो वरती. समोर बघताय तर ते बघा तिकडे ना डोंगर आहेत आणि डोंगराच्या मध्ये ना असे ढगारकं दिसते ना, तर ते धुका आहे. ते बघा इथे एक आहे, इथे एक आहे, इथे असे ढग आहेत ते बघा धुक्याचे. आपल्याला अजून बरंच वरती जायचं ते बघा तिकडे.
आणि इकडे बघताय बघा परी आहे आपली इकडे उभी. सो आता इथे थोडा फोटोशूट करूया आणि मग पुन्हा प्रवासाला सुरुवात करूया. जर तुम्ही येत असाल ना अनुस्कुरा घाटातून तर थोडं सावकाश द्या, कारण ना या घाटातून मोठी मोठी बघा मोठ्या मोठ्या गाड्या जात असतात, त्याच्यामुळे ना येताना थोडं जपून या, कारण या घाटात ना जागेवरतीच वळण आहेत. आणि इकडे बघता हे बघा समोर पूर्ण कारवीचीच झाडं आहेत. तिकडे बघता ना दरीमध्ये तरी सगळी कारवीची झाडं आहेत. हे बघा इकडे पण. सो काही कारवी फुलले आणि काही कारवी ना आता फुलते. हे बघा तिकडे वरती पण. आवाज ना घुमतोय पूर्ण या दरीत. <laughs> काय डुकरा करतोय. कोकणी माणसं ना जिकडे जाल ना तिकडे मजा करून घेतात, जसं आम्ही आता करतोय. तिकडे पण ते बघा तिकडे ना धुका आहे ना रे, ते एकदम ढगासारखं वाटतंय ते बघा तिकडे, जाम भारी. चला पुन्हा आपल्या प्रवासाला सुरुवात. इकडचे दगड ना पाझरतात कातळ. कारवी बघा काय मस्त फुलले. तिकडे बघताय बाप रे, ते बघा तिकडे बघा कारवी किती आहे ती. कारवीच कारवी आहे ही. डोंगराला झाडं दिसते सगळी कारवीची झाडं आहेत. जाम भारी वाटतंय. पुढे बस.
अनुस्कुरा घाट.
अनुस्कुरा घाट. हे आता जे टर्निंग आहे ना तर हे सर्वात मोठं टर्निंग आहे. हे बघा इथे गाडी पण एक थांबले. सो आपण वरती जाऊन वरच्या पॉइंटला थांबूया थोडं. हे बघा हा टर्निंग ना सगळ्यात डेंजर टर्निंग आहे. इकडे कारवी बघा, कारवीच कारवी. हा टर्निंग सगळ्यात डेंजर टर्निंग आहे.
तर मंडळी आत्ता ना आम्ही घाटातल्या दुसऱ्या पॉईंटवरती येऊन थांबलो आहे आणि इकडून जे दिसणारं दृश्य आहे ना खरंच खूप अप्रतिम आहे. मन एकदम प्रसन्न होऊन गेलं. होय ना श्यामा? जाम भारी. वरून खालती बघाल ना तर पूर्ण वळण आहेत, एक इथे वळण आहे ना, एवढं भारी दिसते ना, जाम भारी. समोर तिकडे डॅम आहे, अर्जुना डॅम. तर म्हणजे इकडे बघता ना हा घाट रस्ता एवढा स्वच्छ आणि एवढा सुंदर आहे ना, पण एक गोष्ट खटकते ती म्हणजे ह्या बघा इकडे ना ह्या बिअरच्या बॉटल आहेत. आता कोण प्यायला आणि कोणी टाकलं हे आपल्याला माहीत नाही, पण इकडे हा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याच्या बाजूला त्या बिअरच्या बॉटल्स आहेत. तर आपण सर्वांनीच स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे, कारण हे कोकण आपल्या सर्वांचं आहे आणि आपण सर्वांनीच याची काळजी आणि स्वच्छता राखली पाहिजे. तर हे बघा इकडे ना खालून बस येते आणि इकडून हा बघा इकडून असा रस्ता आहे पूर्ण. इकडे खाली एक हे वळण पण आहे बघा, वरून बघा काय जाम भारी वाटतंय. समोर इकडे डॅम आहे आणि इकडे आपली परी पण आहे. चला आणि म्हणजे इकडे वरती नाही बघा, इकडे हा कडा आहे, डोंगर आहे आणि या डोंगराला नाही बघा इकडे एक कालंबा आहे, म्हणजेच मधाचं पोळ आहे बघा. आणि या कातळा कसं चिकटलं आहे बघा ते. मंदिर कुठे आहे मंदिर? हां, आणि तिकडे ना एक छोटंसं मंदिर आहे बघा घाटात. ही जी गाडी थांबली ना तर इथे आहे. आणि इकडे ना अजून धुका आहे बघा, इकडे मोठे मोठे डोंगर आहेत आणि इकडे ना हे बघा हे पण धुक्याचे ढग आहेत, हे बघा काय भारी वाटतं बघा. आणि या डोंगरात ना बरीच अशी कारवीची झाडं पण आहेत. हे बघा इकडे बघता ना हे बघा हे पूर्ण कारवी आहे. हे बघा काही फुलून गेले आणि काही ना फुलते आता. चला म्हणजे ऊन पण होते आणि आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया, म्हणजे आपल्याला आता इथून कोल्हापूरला जायचे. चला तर मंडळी आपण ना आता अनुस्कुरा घाटातून निघालोय आणि आता जाऊया थेट कोल्हापूरच्या दिशेने. कोल्हापूरच्या दिशेने आपण मार्गस्थ झालोय आता. आणि इकडेही बघा पुन्हा कारवीची फुलंच फुलं, एकदम भारी. आणि इथून कोल्हापूर आपल्याला आता 60 किलोमीटर आहे, मलकापूर 33. तो आता आपल्याला इथून नॉनस्टॉप जायचं आहे, कारण आता 9:30 वाजून गेलेत. एकदम भारी.
रत्नागिरी जिल्हा
हे बघ कोल्हापूर हद्द सुरू. तर आता इथून ना कोल्हापूर हद्द चालू झाली. चला
संपूर्ण घाट रस्ता पाहून झाल्यानंतर आम्ही पुन्हा निघालो कोल्हापूरच्या दिशेने. कोल्हापूरला जायचा रस्ता काही ठिकाणी खराब तर काही ठिकाणी चांगला होता.
म्हणजे आम्ही आता येऊन पोचलो ते म्हणजे वाळवेकरवाडी. आणि येताना आपण जो हायवे बघितला ना, तर हायवेच्या पुढे आले होते, आम्हाला राईट मारायचा होता. आणि तिथून जो रोड खराब भेटला आहे ना, ते आता इथे येईपर्यंत मध्ये मध्ये रोड ना थोडा चांगला होता, मध्ये मध्ये जाम खराब होता. मध्ये म्हणजे एक 90% रोड पूर्ण खराब होता, एक 5 ते 10% फक्त आम्हाला रोड चांगला भेटला असेल. आणि आता इकडे मागे बघताना तर इथून आम्हाला आता राईट मारायचा आहे आणि तिथून मग डायरेक्ट कोल्हापूरला. हा इथे फाटा आहे ना, तर इथून आम्हाला राईट मारून इकडे कोल्हापूरच्या दिशेने जायचं आहे. चला समोर बघताय तर त्या बघा इकडे मेंढ्या आहेत, अर्ध्या बकऱ्या आहेत अर्ध्या मेंढ्या आहेत. इकडे हा बघा श्यामा पण आहे. चला म्हणजे आता वाजलेत 10:30 आणि आम्हाला कोल्हापूरला जाईपर्यंत कदाचित 11:30-12 वाजतील. तर मंडळी फायनली आपण आलो आता रत्नागिरी कोल्हापूर हायवेवरती. म्हणजे इथून आता एक कोल्हापूर 3 ते 4 किलोमीटर आहे. आणि इकडे मागे ना एक फाटा आहे, तर त्या फाट्यातून आपण इकडे आतमध्ये आलो. तो आता इथून सरळ जाऊया आपण कोल्हापूरमध्ये. चला म्हणजे इकडे रोडवरती ना गाड्या बघा किती आहेत. जर तुम्ही कोल्हापूरला कधी आलात ना तर तुम्हाला एनी टाईम एवढ्या गाड्या भेटणार, सकाळपासून ते रात्रीपर्यंत. कोल्हापुरातून रिटर्न आम्ही आता मलकापूरला आलोय. इकडे बघता ना त्या समोर इकडे ना आता मलकापूर बाजारपेठ लागेल. हा इथे हा मलकापूरचा ब्रिज आहे, हा बघा थोडा अरुंद ब्रिज आहे आणि लवकरच या ब्रिजचं काम देखील पूर्ण होईल.
कोल्हापूरमध्ये सर्व खरेदी करून झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी निघालो बांबवडे मलकापूर मार्गे आंबा घाटाच्या दिशेने.
म्हणजे इकडे बघताय ना आंबा घाटात धुकं बघा काय लागलंय. म्हणजे संध्याकाळचे 6:15 झालेत आणि इकडे धुकं बघताना हे बघा खाली पूर्ण दरीत ना धुकंच धुकं आहे आणि इकडे खालच्या बाजूला ना पण बरंच धुकं आहे, हे पूर्ण काय दिसत पण नाही. आणि गाड्या बघताना तर गाड्या ना लाईट लावून चाललेत, तर एवढं धुकं आहे. आणि आमचा इकडे श्यामा बघताय फोटो काढण्यात बिझी आहे. म्हणजे संध्याकाळी 6:15 वाजता एवढं धुकं आहे, म्हणजे विचार करा रात्री किती धुकं असेल ते. तर मंडळी फायनली येऊन पोचलो आता आंबा घाटामध्ये. तर मंडळी आता डायरेक्ट आंबा घाटात येऊन व्हिडिओ का बनवतोय तर त्याचं कारण तुम्हाला सांगतो. कारण आपण जेव्हा घरातून निघालो ना तर आपल्या मोबाईलमध्ये जे व्हिडिओची सेटिंग आहे ना तर ती अल्ट्रा HDवरती होती, म्हणजे सगळी व्हिडिओ ना अल्ट्रा HDवरती शूट होत होती. तर त्याच्यामुळे ना आपल्या मोबाईलमध्ये जेवढा स्टोरेज होता तर तेवढा स्टोरेज पूर्ण संपला आणि रत्नागिरी कोल्हापूर हायवेला बाहेर पडेपर्यंत ना मोबाईल पूर्ण भरला होता स्टोरेजने. तर त्याच्यामुळे ना त्याच्या पुढची काय व्हिडिओ करता आली नाही आपल्याला. पण आता ना थोडे थोडे जे शॉर्ट व्हिडिओ होते ना तर ते शॉर्ट व्हिडिओ आपण जे शूट केले होते ना तर त्याच्यामधले काय काय व्हिडिओ डिलीट केलेत आणि आता इथे आंबा घाटात येऊन आपला हा व्हिडिओ शूट करतो आहे. म्हणजे आंबा घाटात आला, इकडे बघताना मस्त असं धुकं लागलं आहे. म्हणजे सकाळी 5 वाजता निघालेलो आणि आता 6:15 वाजलेत, जवळजवळ 6:30 वाजायला आलेत. तर आंबा घाटामध्ये येऊन पोचलो आहे आणि आपला प्रवास बघा ना तर जाम भारी असा प्रवास झाला. अनुस्कुरा घाट देखील खूप सुंदर आणि खूप भारी अनुभव होता आजचा. तर म्हणजे आता आंबा घाटात इथे थांबलो आहे, इथून मग आपण आता डायरेक्ट घरी चाललो आहे. तर म्हणजे आजची व्हिडिओ ना आपण इथेच थांबवतो आहे. आंबा घाटात आपल्या व्हिडिओचा एंड असणार आहे. तर आता इथून डायरेक्ट घरी जाऊया. म्हणजे तुम्हाला जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी आजची व्हिडिओ इथेच संपूया आणि भेटूया लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.
तर मंडळी आजची व्हिडिओ इथपर्यंतच. आपण जेव्हा नेक्स्ट टाईम कोल्हापूरला जाऊ ना तेव्हा नक्की रत्नागिरी कोल्हापूर हायवे आणि आंबा घाट या घाटमार्गाची नक्की व्हिडिओ बनवू. धन्यवाद.